नमस्कार प्रेक्षकांनो, शोध वार्ता परिवारात आपले स्वागत आहे. बीड जिल्हा म्हटलं की ऊसतोड मजुरांचा जिल्हा अशी संपूर्ण महाराष्ट्रात ओळख आहे. दोन बैलाच्या साह्यानं 6 महिने कारखान्याला जायचं आणि ऊस तोडायचा आणि कमी स्वरूपात ऊस तोडून तोच कारखान्याला घालायचा. परिस्थिती बदलली आणि साधनंसुद्धा बदलली. त्याच बैलाची जागा ट्रॅक्टरनं घेतली आणि ते दोन माणसं आणि एक ट्रॅक्टर मिळून मोठ्या प्रमाणात ऊस तोडू लागले आणि ते कारखान्याला नेऊन घालू लागले. त्याच्यातून उत्पन्न वाढलं. तीच परिस्थिती शेतीतसुद्धा आहे. बैलाची जागा ट्रॅक्टरनं घेतली आणि नांगरट, पाळी, पेरणी, मी तर म्हणतो शेतीतली सर्व कामं ट्रॅक्टर करू लागली आणि उत्पन्नात वाढ होऊ लागली. बैलाच्या सहाय्यानं जी कामं तुम्हाला 8 दिवस लागत होती तीच कामं एका दिवसात होऊ लागली आणि पारंपरिक शेतीला फाटा देऊन शेतकऱ्यानं आधुनिकतेकडं पहिलं पाऊल टाकलं. हीच गोष्ट लक्षात घेऊन मांजरसुंबा येथील यमपुरे नाना यांनी माऊली मोटार्स नावाने ट्रॅक्टर खरेदी विक्रीचं एक खूप मोठं शोरूम सुरू केलं, ज्या शोरूमच्या माध्यमातून सामान्यातल्या सामान्य शेतकऱ्यांना ट्रॅक्टर तर दिलेच, परंतु सहकार्याची एक परिसीमा गाठली आणि परिसरात नाव कमवलं. यमपुरे नाना आणि त्यांचं माऊली मोटार्स कशा पद्धतीत काम करतं आज आपण पाहणार आहोत. चला तर मग नाना, तुमचा परिचय सांगा शेतकऱ्यांना.
हा नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी बीड तालुका येथील मांजरसुंबा माऊली मोटर्स यमपुरे नाना. मी जुने ट्रॅक्टर खरेदी करतो आणि विकतो पण.
सर्वात अगोदर आणि महत्त्वाचा प्रश्न असा आहे की पहिलं शेतीनं नांगरट करायची, ऊस तोडा गेलं तर बैलानं ऊस व्हायचा, आता त्याच्या जागा ट्रॅक्टरनं घेतल्यात. या दोन्हीमधला बदल काय सांगाल, कसा बदल आहे आणि उत्पन्नात कशी वाढ होती?
बरोबर आहे सर. 100% सर. बैलाला 1 एकर नांगरायचं म्हणजे 2-4 दिवस जायचे पहिले. शेतकऱ्याचे एवढे परेशानी, सकाळी उठणे लवकर, उन्हाच्या अगोदर नांगरट चालू करणे, खूप त्रास होता शेतकऱ्याला. ट्रॅक्टरमुळे एवढा फरक झाला की सर, जे दोन दिवस शेतकऱ्याला काम करावं लागतं ते आता ट्रॅक्टर एकाच तासात करून रिकामं.
एका तासात.
हा सर.
आणि ऊस तोडणीचं माल वाहतूक
माल वाहतूक सर, त्या बैलाचा बिचाऱ्याचा जीव जायचं हो. एवढं 3-3 टन, 2-2, 2.5-2.5 टन शेतकरी त्याच्यावर ऊस टाकायचं, वरी बसायचं, ते बैलाने ओढायचं, पाय मोडायचे, किती त्रास होता त्या बैलाला. मुक जनावर सांगता येते का बोलता येते.
अगदी बरोबर आहे.
आणि हे ट्रॅक्टरमुळं एवढं सोपं झालं की सरळ सरळ दोघं जण नवरा बायको बिन एक ड्रायव्हर असला की मस्त तेवढं त्या बैलापेक्षा टिबल काम करून वापस येते, 3 पट काम करून येते.
3 पट फक्त तोडायचं काम आहे,
तोडायचं काम आहे, बाकी त्रासाचं कुठलंच काम नाही ना काही.
पाणी पाजायचं नाही, खुराक चारायची नाही.
खुराक नाही, काय ताणच नाही ना
नाही तर पहिलं काय व्हायचं, व्हायचं पहिलं काय असायचं, पहाटे 4 वाजता उठायचं, चालले बैलगाडी घेऊन, जायला 1 तास, यायला 1 तास, त्याच्यातच अर्धा टाइम जायचा.
बैल. बरोबर आहे, बरोबर आहे. अर्धा नाही. मग आता काय चालू करून एक जिथं 2 किलोमीटर आहे तिथं काय 10-5 मिनिटात तर ट्रॅक्टरच होतंय, लगेच कामाला चालू होते. 2 किलोमीटर बैलाने काढायचं म्हणजे किती <laughs> वेळ किती जायचं सर, अवघड.
आता कंपनीचे नावं सांगायचे म्हणले तर समजा एखाद्याला वाटतं किंवा मला महिंद्राचं ट्रॅक्टर घ्यायचं किंवा कशाच घ्यायचं, त्यात कोणत्या कोणत्या कंपनीचे ट्रॅक्टर असतात?
सर महिंद्राचं पण असतंय, स्वराज पण असतंय, फार्मा ट्रॅक असते, पॉवर ट्रॅक असते, न्यू हॉलँडचे असते, महिंद्राचे असते, HMT असते, हिंदुस्थान आणि खूप कंपन्या सर ट्रॅक्टरमध्ये भरपूर.
ट्रॅक्टर बरोबर आणखीन काय काय
ट्रॅक्टर बरोबर सर आम्ही ट्रॅक्टर पण देतो, कारखान्याला जर लागणार हेळकं पण देतो आम्ही. हेळकं आपण काय बोलतो त्याला की छकडा गाडी हा छकडा गाडी बोलतो, ते पण आहे आपल्याकडं.
छकडा, हां हां,
आपण ते पण कारखान्याला जे लागणाऱ्या
वस्तू त्या सगळ्या आपल्याकडे आहेत समजा.
आहेत आणि देतो आपण त्या.
आता एक गोष्ट आहे ना की ऊसतोड मजूर आणि शेतकरी हे सामान्य लोक आहेत.
हा बरोबर आहे सर.
मग आता ऊस तोडायला वेगळे ट्रॅक्टर किंवा शेतीत वेगळं असं काही आहे का? ट्रॅक्टरची चॉईस कशी असती?
नाही सर, असं काही नाही. आपल्या परिस्थितीनुसार काही कारखान्याला जाणारे पण चांगले बऱ्यापैकी ट्रॅक्टर घेतात, उच्च मॉडेलचे घेतात, 18, 19, 20, 22पर्यंत असे पण कंडिशनचे कारखान्यावाले पण ट्रॅक्टर खरेदी करते सर, असं काही विषय नाही. आणि शेतकरी पण असे, शेतकरी पण त्या कंडिशनमध्ये खरेदी करू शकते तर आपल्या परिस्थितीच्या हिशोबानुसार.
हां, म्हणजे त्या आपल्या कंडिशननुसार.
हां, कंडिशननुसार.
आता काय होतं की काही काही शेतकऱ्याला माहीत नसते की ट्रॅक्टर तर घ्यायचंय, ते नवीन आहेत, कशी चॉईस करायची, कोणती कंपनी चॉईस करायची, इथं लय महत्त्वाचा तुमचा रोल असतो.
हां हां.
मग तुम्ही शेतकऱ्यांना कसं सजेस्ट करता की तुम्ही कोणतं ट्रॅक्टर घ्यायचंय म्हणून,
कसं असतंय सर, शेतकरी जे आहेत ना ते अवेलेबल गावामध्ये 10 जणांसोबत चौकशी करतात अगोदरच ट्रॅक्टर घेताना, कोणतं घ्यायचं आहे, कसं घ्यायचं आहे.
कोणतं घ्यायचंय, कोणतं घ्यायचंय. <laughs>
त्याच्यानंतर ते येऊन मग त्या हिशोबाने बघत येते किंवा त्या हिशोबाने जे चांगल्या कंडिशनमध्ये वाटतंय ते ट्रॅक्टर घेतात.
हां
आणि त्यांच्या बजेटच्या हिशोबानुसार काही शेतकऱ्याकडे बजेटचे प्रॉब्लेम असतात आणि त्यांची अपेक्षा असते की आपण उच्च मॉडेलचं ट्रॅक्टर घ्यायचं. त्या शेतकऱ्याला माझा एक सपोर्ट असतो की मी काय करतो, त्यांना एक फायनान्स सुविधा तयार म्हणजे फायनान्स सुविधा करून फास्टमध्ये करून घेतो मी ते फायनान्सचं बी प्लॅनिंग सगळ्या काही गोष्टी.
हां, तुम्ही ही जी जुन्या ट्रॅक्टरची खरेदी विक्री करता, ट्रॉली वगैरे बरंच काही, तर एक गोष्ट सांगा, मगा म्हणलात मागल त्याला ट्रॅक्टर, ही काय संकल्पना, हे कसं म्हणजे काय पॉलिसी काय तुमची?
हां सर, काय मागल त्याला ट्रॅक्टर म्हणजे सर विषय कसा आहे की शेतकरी म्हणजे एक सर्वसाधारण माणूस असतो आणि ऊसतोड कामगार बी एक सर्वसाधारण माणूस असतो.
बरोबर आहे,
हे दोन्ही माणसं असे असतात की सर्वसाधारणमध्ये असतात. हे व्यवहारात कधी काय रुपया बुडवीत नाहीत आणि त्यांना जे आपण पूर्ण आयडिया देतो की बाबा ट्रॅक्टर जरी कमी पैसे असतील तर त्यांना लोनचं सिस्टम आपण करून घेतो, त्यांना पूर्ण आपण सपोर्ट करून ट्रॅक्टर देतो आपण. आणि वन टाईम एका दिवसात पूर्ण लोनची आपण पूर्ण पूर्तता करून त्यांना ट्रॅक्टर देऊन टाकतो सर, एका दिवसात.
एका दिवसात. आता मला सांगा ना की शेतकरी असतात किंवा ऊसतोड मजूर आहेत, त्यांना ट्रॅक्टरमधलं काही माहिती नाही, ते तुमच्याकडे आले तर तुम्ही कसं सांगता की तुम्ही कोणतं ट्रॅक्टर घेतलं पाहिजे किंवा ह्यांनी कोणतं ट्रॅक्टर घेतलं पाहिजे?
हां, बरोबर आहे सर, तुम्ही म्हणताय ते विषय कसा आहे सर की शेतकऱ्याला शेतीमध्ये त्यांच्या एरिया कसा आहे, जर शेतकऱ्याला जर शेतीमध्ये ट्रॅक्टर पाहिजे असेल तर त्या शेतीचा एरिया कसा आहे, हार्ड एरिया असेल तर थोडासा आपण ट्रॅक्टरमध्ये HP थोडा मोठा वाढून थोडा मोठा HPचा ट्रॅक्टर आपण त्यांना देतो.
वाढून. हां.
हां, आणि जर शेती जर हलकी असेल तर थोडासा 45 HP 40 HPचा ट्रॅक्टर, आणि वैयक्तिक घरी जर वापरायचा असेल घरच्या शेतीपुरता तर आपण त्याच्यात छोटे बी ट्रॅक्टर असतात अवेलेबल सर. आता आपल्याकडे आहे एक, बाकी गेले म्हणजे विकले आपण ते, पण असते आपल्याकडे छोटे पण ट्रॅक्टर.
आणि एखाद्याला ऊसतोडचे मजूर आहेत, त्यांना ऊस तोडायचं त्याचं.
हां, ऊसतोडीसाठी जर समजा एक 4 चाकी ट्रॉयला ट्रॅक्टर पाहिजे असेल तर आपण 60 HP 55 HP अशा मोठ्या HPचा ट्रॅक्टर देतो 4 चाकी ट्रॉयल्यासाठी. आणि हेळक्यासाठी जर पाहिजे असेल सर तर आपण एक 45 HP 50 HPच्या 58 HP अशा हिशोबामध्ये ट्रॅक्टर देतो सर.
आता काय आहे, तुमच्याकडे वेगवेगळ्या कंपनीचे ट्रॅक्टर आहेत.
हां सर, बरोबर.
आता सविस्तर एकदा ट्रॅक्टरबद्दल सांगा की आता हे जी स्वराज ट्रॅक्टर आपण पाहतो तर ह्या ट्रॅक्टरबद्दल सांगा की हे ट्रॅक्टर कसं काम करतं, माहिती काय, म्हणजे या शेतकऱ्यांना सगळं कळलं पाहिजे ना.
हां सर,
हां
बरोबर आहे ना सर. ट्रॅक्टर हा प्रोडक्शन सगळे ट्रॅक्टर चांगल्याच कंपनीचे आहेत, असं म्हणता येत नाही की आपण स्वराजच चांगला आहे, पॉवर ट्रॅक खराब आहे, हे असं नाही म्हणता येत आपल्याला सर.
हां हां हां
ट्रॅक्टर प्रोडक्शन हे सगळंच सक्सेस आहे, एकही कंपनी फेल नाही ट्रॅक्टरमध्ये. आत्तापर्यंतचा 20 वर्षातला अनुभव आहे, एकही कंपनी आणि मला कुणीही कुठला शेतकरी म्हणला नाही की हे ट्रॅक्टर तुम्ही दिला जुना आणि हा ट्रॅक्टर खराब निघाला, असा कधी विषयच झाला नाही अजिबात नाही.
हां. अच्छा, आता हे स्वराज आहे, खास करून कुठल्या कामासाठी चांगलं आहे, म्हणजे एक गृहीत धरला आपण तर?
हां सर, ट्रॅक्टरमध्ये कसं आहे, स्वराज हा नांगरटीसाठी चांगला आहे, रोटावेटरसाठी चांगला आहे, पेरणीसाठी चांगला आहे.
हां हां.
ट्रॅक्टर हा सगळ्याच कामासाठी चांगला आहे, आवरेजला चांगला ट्रॅक्टर.
आणि एखाद्याला ऊसतोडीसाठी म्हणलं तर कोणता कोणता ट्रॅक्टर सजेस्ट करता?
सर, ऊस तोडणीसाठी तर सगळ्याच कंपनीचे ट्रॅक्टर काय प्रॉब्लेम नाही, कुठला पण कुठल्याही कंपनीचा जरी ट्रॅक्टर नेला ऊस तोडणीसाठी तरी काय अडचण येत नाही.
आता तुमच्याकडे कोणते कोणते ट्रॅक्टर आहेत आता एकदा प्रेक्षकांना सांगा. तुम्ही एकदा ट्रॅक्टर दाखवा या इकडं. आता हे कोणतं ट्रॅक्टर आहे हे?
हा सर, पॉवर ट्रॅक आहे सर.
हां हां. हे कधीच मॉडेल आहे हे?
हे सर 2020चा मॉडेल आहे.
अच्छा, आता एक अंदाजे ह्याची किंमत किती असेल एक अंदाजे?
हा सर, एक अंदाजे सर 5,80,000 रुपये ह्याची किंमत आहे.
हां, आता इथं बी पॉवर ट्रॅकच दिसतोय.
ह्याच्यात काय आहे सर, किमतीचा जर विषय केला तर ह्या ऑफर किमती असतात, ह्याच्यात आम्ही व्यवहारात बसल्यावर थोडंफार 2-5 रुपये मागं पुढं करून व्यवहार करतो आम्ही ते.
हां हां, म्हणजे एक ऑफर किंमत असते ही.
हा सर,
अच्छा, आता या इकडे पुढं आता प्रत्येक ट्रॅक्टर विषयी सविस्तर सांगा. हे बी पॉवर ट्रॅकच आहे. हे कधीच मॉडेल आहे हे?
हा सर. हा सर, 19चा मॉडेल आहे
2000. ह्याची किंमत काय?
सर. एक 5 लाखापर्यंत किंमत होईल ह्याची. हा, ऑफर केलं.
अच्छा, बसल्यावर समजा ऑफरमध्ये.
हा, होतं ते विषय.
आणि सर्वात महत्त्वाची एक गोष्ट चांगली किंवा शेतकऱ्याला तुम्ही काही नियम अटी थोडं शिथिल करतात, त्यामुळे काय होतं शेतकऱ्याला वाटतं नको ते समजा 8 दिवसावर कारखान्याला जायचे, त्याला ट्रॅक्टर घ्यायचे, 2 रुपये कमी असतात किंवा कागद गोळा करायचे, हे आणा ते आणा, लय झंझट असते त्या.
हा, बरोबर आहे. हा, ते फायनान्सचं सगळं असते थोडंसं. आता ते काय सगळं जनरली गोष्ट तुम्हाला तर माहितीच आहे.
हां, हे कोणतं पॉवर ट्रॅक, हे सुद्धा हे जुन्या मॉडेलचं दिसतं हे.
हा सर, हा जुन्या मॉडेलचं पॉवरमध्ये सर, हे ऑइल ब्रेक पॉवर टेरिंग आहे. 2005 मधला ट्रॅक्टर आहे, ऑनलाईन ट्रॅक्टर आहे, ऑनलाईन सर.
हां, ऑनलाईन. ह्याची काय किंमत
ह्याची एक आम्ही 1,80,000पर्यंत ऑफर सांगतो कस्टमरला, तर आपण थोडंफार करावंच लागतं.
देताना समजा थोडंफार? हां, आता या पूर्ण ट्रॅक्टरबद्दल सांगा. हे कोणतं आहे? New Holland.
हा सर, न्यू हॉलंड आहे सर.
हां हां हां
हा 2014चा मॉडेल आहे सर.
हां हां 2 आणखी काय किंमत याची?
हा सर. सर, ह्याचे आम्ही 4 लाख रुपये सांगतो.
4 लाख रुपये.
हा
आता हे कोणतं आहे? हे सुद्धा न्यू हॉलंडच आहे.
हा सर, हा पण न्यू हॉलंड. ह्या 2015 मधला ट्रॅक्टर आहे सर.
अच्छा, 15 मधला.
हा सर.
आता हे पिवळी पाटीचं काय धोरण आहे हे?
हे पासिंग नंबर असतोय सर.
म्हणजे कलरचं काही नाही ना असं, जसं कारमध्ये असतं पिवळी पाटी म्हणलं की ते परमिट वगैरे असं काही नाही.
काय नाही, काय नाही, म्हणजे परमिट, हा ते तसं काही विषय नसतो सर.
ह्याची काय किंमत आहे?
हा सर, एक 5,50,000 रुपये ह्याची की आम्ही ऑफर सांगतो या वरात बसून.
आता महाराष्ट्रात तुम्ही कुठं कुठं ट्रॅक्टर देता का? असं काही आहे का फक्त बीड जिल्ह्यात
नाही सर, असं काय नाही, आम्ही महाराष्ट्रात देतो. महाराष्ट्र, राजस्थानला, राजस्थानवाले पण आमच्यापासून इथून ट्रॅक्टर नेते.
ट्रॅक्टर नाही देत?
हा सर, काय
शेतकरी बांधवांनो, यमपुरी नानाचं बीड जवळ मांजरसुंबा आहे, तिथे यांचे माऊली मोटर्स नावाचं शोरूम आहे. ते जुन्या ट्रॅक्टरची खरेदी विक्री करतात. मग ऊसाची आपण त्याला छकडी म्हणतो, ट्रॉली असन, डम्पिंगची असेल किंवा मग 4 चाकाची असेल. त्याच्यानंतर वेगवेगळे यांच्याकडे आणखी काही अवजार आहेत की जे खरेदी विक्री करतात आणि त्यातून तुम्हाला डॉक्युमेंटची अडचण असेल काही बरेचसे शेतकऱ्यांना सहकार्य करतात. ह्यांच्याकडे आणखीन कोणत्या कोणत्या वस्तू आपण बघणार आहोत. आता नाना, याच्याबरोबर आपल्याला ट्रॅक्टरबरोबर हे दिसते, काय म्हणते त्याला, ह्याला काय म्हणते ते?
ह्यातला हे आपण जे ह्याला वापर करतो सर, हे जिनिंगसाठी किंवा एक आपले कांडी कोळसा म्हणून कंपनी असते त्याच्यासाठी हे भरपूर कामाची वस्तू आहे सर हे.
हां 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 अच्छा, आता हे कधीच मॉडेल आहे हे?
हा हा सर, 20 मधला ट्रॅक्टर आहे.
आता ह्याच्यात वेगवेगळं ह्याच्या कामाची पद्धतीत ह्याची काय किंमत आहे आज रोजी?
आज रोजी सर ह्याची 4 लाख रुपये किंमत होईल मार्केटमध्ये.
4 लाख.
हा
आता काय होतं सर, हे जे फायनान्स करतात त्याला आपण रिफायनान्स म्हणतो जुन्या ट्रॅक्टरला, तर त्याच्या रेटमध्ये काही तफावत असते का?
हा, बरोबर.
नवीन घेतलेलं ट्रॅक्टर त्याला मिळणारे इंटरेस्ट आणि हे सेकंड रिफायनान्सचे रेट, त्यात काही फरक असतो का?
हा हा, एवढा काय फरक नसतोय सर जास्त, 1% 2%चा विषय असतो.
हां हां हां.
हा नाही.
आता तुम्ही भरपूर ट्रॅक्टरबद्दल माहिती सांगितली, आणखीन तुमच्याकडे बऱ्याच वस्तू आहेत, त्याच्याबद्दल पूर्ण वस्तू कोणत्या कोणत्या सांगा त्यात त्या वस्तूबद्दल पूर्ण.
हा सर.
आता नाना, हे महिंद्रा ट्रॅक्टर दिसते आपल्याला, हे आता हे पूर्ण सजूनच आणलं.
हा सर. हा, तर हे कारखान्याचा सर, तू कारखान्याविषयी बोलत नाही.
<laughs>
कारखाना म्हणलं की हाऊस विषयच नाही.
हाऊस हाऊस काय बघा ना काय नटवले, हाऊस लागते बघा प्रेक्षकांनो, काय नटवले ट्रॅक्टर हे.
अहो अहो, आपण पहिले बैल बैल कसे नटवायचो तसे सिस्टम आहे सर आता.
<laughs> नाद लागतो बघा ना, ते साऊंड अन बिऊंड काय इच्छा लागते.
नाद नाद नाद.
आता कधीच मॉडेल आहे महिंद्राचं आहे?
हा सर, 2011 मधला ट्रॅक्टर आहे.
2011.
हा सर.
ह्याची आजची काय प्राईस काय लावली तुम्ही याची?
हे जी मार्केटला आम्ही ऑफर सांगतोय सर, 2,80,000 रुपये.
पण बसल्यावर
होता येईल थोडंफार इकडं तिकडं करून व्यवहार होतो.
आता ह्या ट्रॉलीची काय किंमत आहे?
सर, ही 1,80,000 रुपये किंमत आहे सर ही.
एकाची.
हां
बरं, मला एक सांगा ना, आता ही जी ट्रॉली आहे जुनी, ती एखाद्याला फक्त ट्रॉली घ्यायची, मग ह्याचं काही RTO ऑफिसला काही नोंदणी वगैरे करावं लागते का?
हां, बरोबर आहे. आहे ना, आहे आहे 100% सर. ह्याला RC book आहे, पेपर आहे, पासिंग आहे, सगळ्या गोष्टी लिगल आहे त्याला.
म्हणजे याची सुद्धा नोंद असते.
हा असते, 100% असते.
शेतकरी बांधवांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, ट्रॅक्टरची सुद्धा नोंदणी असते, आपण ती केली पाहिजे. जेव्हा तुम्ही ट्रॅक्टर खरेदी करताल किंवा ट्रॉली खरेदी करताल आणि ट्रॅक्टरबरोबर जरी ट्रॉली असली तरी त्याचे तुम्ही कागद बघितले पाहिजेत, त्याची नोंदणी आहे का, जर नसेल ते नोंदणी केली पाहिजे का, तर उद्या काही अडचणी नको, आपण डॉक्युमेंटमध्ये क्लिअर असलो पाहिजे. आता नाना एक गोष्ट आहे, तुमच्याकडे येणारा प्रत्येक शेतकरी साधा ऊसतोड मजूर आहे, ह्या लोकांना मदत करताना तुम्हाला जो आत्तापर्यंत आनंद मिळाला किंवा आत्तापर्यंत जी तुम्ही सेवा दिली त्याबद्दल एक थोडक्यात काय सांगाल नेमकं, तुम्हाला आत्तापर्यंत अनुभव काय तुमचा?
सर, मी असे भरपूर शेतकऱ्याला मी सपोर्ट केला ट्रॅक्टरच्या मॅडम, म्हणजे ट्रॅक्टरबद्दल, ट्रॅक्टर विकण्यात, की काहीकडं पैशाअभावी प्रॉब्लेम, असे बरेचसे शेतकऱ्याला मी ट्रॅक्टर दिले सर. किंवा काही नांगरटी करून मला पैसे दिले, काही नाही ऊस तोडून ऊसावर काम
म्हणजे ट्रॅक्टर न्यायचं, नांगरट करायची आणि पैसे आणून द्यायचे.
पैसे आणून, असे पण मी बरेचसे शेतकरी मी सर सांभाळले. आणि मला एक माहिती की शेतकरी एकही रुपया बुडवीत नाही.
बरोबर आहे ना?
हां, शेतकऱ्याबाबतीत पैसे बुडविणे हा कधी प्रकार म्हणजे होऊ शकत नाही व्यवहारात.
नाही, तुमचं कौतुक करावं लागेल ना. काय आहे, प्रत्येक शेतकऱ्याला मदत केली पाहिजे. शेतकरी पैसे बुडीत नाही आतापर्यंत, उलट शेतकऱ्याचीच लोकांनी मारली हो.
हो, 100%.
हे जे वरचे आहेत ना, ह्याच्यात भ्रष्टाचार, त्याच्यात भ्रष्टाचार, शेतकऱ्याचा फार खोटा उपटिले सगळे.
त्याच्यात भ्रष्टाचार, खोटा खोटा नुकसान.
आणि अशा ह्याच्यातून जर 4-2 जर मदत करणार निघले तर काय होतं, कुठं बैल घ्या, कुठं कारखान्याला जा. मी म्हणतो एखादा सामान्य माणूस त्यांना ट्रॅक्टर घ्यायचं नाही का, त्याची इच्छा आहे, पैसा आडवा येतो, पण तुमच्यासारखे लोकांनी तिथं मदत करतात म्हणून त्यांच्या ट्रॅक्टरचं स्वप्न पूर्ण होतं.
आणि असे भरपूर सर ट्रॅक्टर असे दिले मी कस्टमरला, किंवा त्यांच्याकडे पैशाअभावी ट्रॅक्टर तर घ्यायची मनात इच्छा आहे पण पैसे नाही, तर मग कसं काय करायचं, तर आपण डाऊन पेमेंटला ॲडजस्ट करून त्यांना लोन करून असं करून भरपूर ट्रॅक्टर दिले आपण, सांभाळून घेतलं शेतकऱ्याला. काही काही पट्टे असे आहेत की त्यांनी कारखान्याला आल्याच्या नंतर मला पेमेंट दिले, तर नेले वापस आल्यावर पैसे, असे बी भरपूर कस्टमर.
म्हणजे कारखान्याला जाताना ट्रॅक्टर नेलं आणि वापस आलं. आता इथं तुम्ही छकडी म्हणतात, आता त्याला काय वेगवेगळी नावं आहेत, त्याला काय म्हणतात, छकडीच ना?
छकडी, टायर गाडी, हा एक 2-3 नावं आहेत त्याला.
हां, टायर गाडी. आता ही जी छकडी आहे टायर गाडी, ह्याची काय किंमत आहे?
हा सर, हे एक 80,000 90,000, कंडिशन, गाडी कंडिशन बघून, समजा गाडीचा यूज किती झाला आहे, कंडिशन काय आहे, त्याचं बांधी कशी आहे, त्याला सामान वापरलं आहे कसं, लोखंड हिव मटेरियल कसं वापरलं आहे त्याच्यावर त्याची किंमत होते.
आता तुम्ही ट्रॉलीला जशी RTO ऑफिसला नोंद असती तसं याला नोंद आहे का काही?
हां, नाही आहे सर, ह्याला काही नोंद नाही.
म्हणजे ह्याला ह्या छकडीला नोंद नाही, जायचं आणि घेऊन आपलं काम सुरू करायचं.
ही आपली बैलगाडीच म्हणायचं थोडक्यात, जे आपण शेतात वापरतो ह्या सिस्टममध्ये हे काय सेम तर.
सेम. आता तुम्हाला महाराष्ट्रातील हजारो नाही लाखो शेतकरी बघतात, बीड जिल्ह्यातले तर बघतात.
हां, बरोबर आहे.
त्या शेतकऱ्यांना, ऊसतोड मजुरांना काय सांगाल की तुमच्याकडं येण्यासंदर्भात त्यांनी कसा विचार केला पाहिजे, तुम्ही काय सांगाल त्यांना?
शेतकऱ्यांनी माझ्याकडे एक बिनधास्त येणे, ट्रॅक्टर व्यवहार करून ट्रॅक्टर घेऊन जाणे, कुठल्याही प्रकारची कुठलीही कसलीही अडचण येणार नाही त्यांना. इथून पाठीमागं बी आलेली नाही आणि इथून पुढं बी येणार नाही, हा माझा शब्द आहे शेतकऱ्याला.
नाना, काय होतं की बऱ्याच लोकांना फसवण्याचं काम होतं कधी कधी, व्यवहारात असन म्हणा, कागदपत्रात असन म्हणा, आणि सामान्य शेतकरी किंवा ऊसतोड मजूर तिथं फसल्या जातो.
बरोबर आहे
त्याबद्दल तुमची काय भूमिका आहे?
सर. हे फसवाफसवी हे आमच्या रक्तातला गुणच नाही. आम्ही आत्तापर्यंत 10-20 वर्षामध्ये आणि कुठल्याही शेतकऱ्याला म्हणा, कस्टमरला कुणालाही फसविलेलं नाही. ऊस तोडगार कामगार असेल, कुणी असेल, आत्तापर्यंत आम्ही फसविलेलं नाही आणि फसू शकत बी नाही. आम्ही फसविणारे म्हणल्यावर आम्ही छत्रपतीची कसली अवलाद आहेत मग?
बरोबर,
आमच्या रक्तात गुणच नाही फसविणं.
बरोबर आहे.
हा सर, आम्ही फसू शकत नाही.
शेतकरी बांधवांनो, एक गोष्ट महत्त्वाची, व्यवसाय हा माणसाचा आवडता गुण आहे. एक मराठीत सुंदर म्हण आहे, जोडून या धन उत्तम व्यवहारी. माणसानं उत्तम व्यवहारानं पैसे बिलकुल कमवले पाहिजेत आणि तो प्रत्येकाचा छंद आहे, जो की नानाचा सुद्धा आहे. परंतु या व्यवसायात नैतिकता असली पाहिजे. ज्यांना तुम्ही वस्तू देणार आहेत त्याचा उत्कर्ष तुम्ही पाहिला पाहिजे, त्याचं कल्याण तुम्ही पाहिलं पाहिजे. नाना मागच्या 10 ते 15 वर्षापासून या व्यवसायात आहेत. त्यांचा ग्रासरूटला म्हणजे आपण ज्या परिसरात, या जिल्ह्यात, या मराठवाड्यात प्रत्येक गावात, प्रत्येक तालुक्यात त्यांनी ट्रॅक्टर दिलेले किंवा ट्रॉली दिलेली. तुम्ही एक वेळेस या, तुम्हाला कारखान्यासाठी ट्रॅक्टर पाहिजे, तुम्हाला शेतीसाठी पाहिजे, तुम्ही या एक वेळेस नानांना भेटा. तुमचे पैशाचे प्रॉब्लेम, तुमच्या डॉक्युमेंटचे प्रॉब्लेम पूर्ण शेअर करा आणि त्याच्यातून मार्ग काढा. काय होतं, जेव्हा तुम्ही एका नैतिकता असणाऱ्या माणसाकडे येतात ना, तर तुमचे व्यवहारसुद्धा नैतिक व्हायला लागतात आणि त्यामधून तुमचा उत्कर्ष साधत असतो. शोध वार्ता टीम वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत माहिती पोच करण्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करत असतो. काय होतं, तुम्हाला व्यवसाय करायचा आहे, तो फोन होणार आहे का? अजिबात होणार नाही. यमपुरे नानांचा नंबर खाली स्क्रीनवर दिला आहे, त्यांना फोन करा. मी तर म्हणतो एकदा माऊली मोटर्सला भेट द्या, त्यांच्याबरोबर चर्चा करा, ट्रॅक्टर बघा आणि मगच निर्णय घ्या. आपली एक लाईक आमचा आत्मविश्वास वाढवते, म्हणून एक लाईक नक्की करा. आणि हो, व्हिडिओ आवडला असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन प्रेरणेसह लवकरच भेटणार आहोत. तोपर्यंत राम राम.
राम राम.